लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निकालाकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष लागून होतं. महायुतीतील अंतर्गत स्पर्धेमुळे अखेरपर्यंत हा मतदारसंघ वादाच्या भोवऱ्यात अडकला. नाशिक लोकसभा मतदारसंघात shivsena ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजेंनी तब्बल 1,62,000च्या मताधिक्यानं विजय मिळवला. राजाभाऊ वाजे यांच्या विजयानंतर आता त्यांचं सर्वत्र मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात आहे, त्यांचं कौतुक केलं जात आहे. आज नाशिक येथील भाभानगर परिसरातील प्राईम रेसिडेन्सी येथे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस डॉक्टर झाकीर शेख यांच्या निवासस्थानी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी भेट दिली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत, औक्षण करत मोठ्या उत्साहात राजाभाऊ वाजे यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी झाकीर शेख, देवानंद बिरारी त्याचबरोबर गुलजार कोकणी यांनी राजाभाऊ वाजे यांच्या विजयाचं कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
वाजे यांचा सत्कार झाकीरभाई शेख यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आला होता. राजाभाऊंचा जे निकाल पाहता खरंच राजाभाऊ नाशिकची जी जनता आहे त्यांच्यावर राज करून एवढ्या बहुमताने त्यांना निवडून दिलं, त्याबद्दल माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडी वतीने राजाभाऊंना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राजाभाऊ वाजे आपल्या नाशिक जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार, हे खासदार झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी माझ्या घरी आले, माझा सत्कार घेतला आणि त्यांच्या सत्कारासाठी माझे सगळे मित्रपरिवार, पत्रकार, टुडे न्यूजचे न्यूज चॅनलचे पत्रकार, माझे नातेसंबंध हे सगळे लोक आवर्जून उपस्थित राहिले. राजाभाऊंनी त्यांचा सगळ्यांचा सत्कार स्वीकार केला. मी राजाभाऊंना फक्त एकच सांगेन का 5 वर्ष तुम्हाला मिळालेले आहेत, त्या 5 वर्षामध्ये अतिशय सुंदर विधायक काम तुम्ही करून आणि जे जे काही तुमच्या विरोधात बोलत होते त्यांना आपल्याला प्रत्युत्तर म्हणजे त्या पद्धतीने उत्तर देऊन आणि चांगलं काम सर्वच घटकांसाठी करायचं आहे, कोणत्याही एका घटकासाठी नाही, एवढी मी त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
समाजामध्ये अतिशय चांगलं काम आहे.
आणि हा मित्रपरिवार त्यांनी फार मोठा जमा केलेला आहे. आपण जर बघितलं तर लोकसभेच्या कोणत्याही निवडणुकीत ज्या बाजूला डॉक्टर झाकीर शेख असतात ते पारडं जड होत असतं आणि तोच उमेदवार विजयी होत असतो. हा गेल्या आमचा 10-15 वर्षाचा अनुभव आहे आणि आज तो सिद्ध झालेला आहे. त्यामुळं डॉक्टरांच्या घरी आज वाजेसाहेबांचं आगमन झालं आणि ह्या परिसराला जे काही आपण बघितलं की ते पुढील काळामध्ये ज्याचा विकास करायचा आहे याच्या निश्चितच या परिसराला, नाशिक जिल्ह्याला, सिन्नरला निश्चितच चांगले दिवस आलेले आहे. एक चांगला उमेदवार, एक सज्जन माणूस आपण या लोकसभेमध्ये पाठवला आहे. त्यामुळे मी माननीय उद्धवजी साहेबांचं, त्यामुळं त्याचप्रमाणे shard pawar साहेबांचं मी अभिनंदन.
राजाभाऊ वाजे यांनी सर्व समर्थकांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आभार मानत मतदारांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवू अशी शाश्वती दिली.
तुम्ही काय बोलणार का? मी आमचे सिन्नर तालुक्यातील वडांगळी या गावचे भूमिपुत्र, आमचे स्नेही आदरणीय डॉक्टर झाकीरजी यांनी आज त्यांच्या निवासस्थानी मला बोलवलं आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार, नातेवाईक यांच्या वतीने माझा सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. निवडणुकीच्या काळात पहिल्या दिवसापासूनच डॉक्टर साहेब एक लढाई लढल्यासारखं स्वतः लढत होते. सर्वांना ते माझ्याबाबत जो अपप्रचार होत होता त्याविरुद्ध ते बोलत होते आणि बहुतांश मतं वळवण्याचं काम त्यांनी माझ्यासाठी केलं. मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. तसेच इथं असलेले त्यांचे सर्व मित्रपरिवार, नातेवाईक यांचे मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजाभाऊ वाजे यांच्या या सत्कार सोहळ्याप्रसंगी डॉक्टर झाकीर शेख, अनिल मालुंजकर, देवानंद बिरारी, विनायक पांडे, वंदना बिरारी, जितू गुळवे, गुलजार कोकणी, अनिल शिरसाट, दळवी वकील, चव्हाणके वकील, डॉक्टर हाफिज शेख, डॉक्टर प्रशांत शेटे, मनोहर बोऱ्हाडे, समीर शेख, कलीम शेख, राजू पटेल, अवेश शेख, कुणाल खुळे, सोनू शेख, राजभाऊ अहिरे, अदनान शेख, अझीम खान, अशोक जाधव, अर्जुन भोर, हरक वकील, नदीम शेख आदी पदाधिकाऱ्यांसह रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.